गाडी गिअरमध्ये
चालू क्या? Okay. Hello guys, welcome to my new vlog. सकाळ सकाळी गेलो दूध टाकायला, दूध टाकून आलो. पंक्चर पण काढलं, पंक्चर झाली ती 2 दिवस झाले शाईन उभी होती पंक्चर झाल्यामुळे पंक्चर पण काढून आणलंय. आता चाललोय वावरात, कारण बैलगाडी गेली, म्हशी गेल्या, ट्रॅक्टर पण गेलं. आमचं वखरायचं राहिलं अजून बरंच काही. काल पेरलं आम्ही, पण काल फक्त 3 चक्कर पेरलं, बाकी आमचं पूर्ण पेरायचं राहिलं. आणि अजून पाणी पडलं नाही, त्यामुळं ठेवलं तसंच. आता वखरायचं राहिलेलं आहे कमीत कमी 7-8 एकर, तर ते आज वखरून घेऊ. एक तर काल डिझेल पण नव्हतं इथं, आज सकाळी डिझेल आलं, परत डिझेल घेऊन आलो. चक्रात चालू आहे साखर गेटाला जाणं येणं जाणं येणं. तर आता आखरी मी पायी पायी चाललो आहे वावरात, कारण बैलगाडी गेली, ट्रॅक्टर पण गेला आणि कोणाची गाडी बी सापडून नाही राहिली. तर इथून इथून पायी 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 घरापासून वावरात 3 किलोमीटर. चला डाबर राहिलं होतं वखरायला, इथलं हे लागायला ना त्याला, यात मक्का होती ना, तर लय वसन लागायला बा. चलो एवढं हाणून घेऊ, मग भेटतो दुसरं काम करू काही. तिकडं बी वसन काढ लागायला मांदात बी आणि इथं या इथं बी असं सारा 3-4 टायमाला वसन काढणं लागायला. चलो चला खतम. 8 तास राहिले फक्त, 8 तास झाले की चालले जेवायला, भूक लागली आता. ओके, ट्रॅक्टर पण गरम झाला, ओलो वावर होतं धसकट मारण्याचे. चला लय वसन लागलं बाबा यावर. ओके झालं 8 तास 8 तास सगळं. आता वर जायचंय तिकडं त्या वावरात. पहिले जेवण करेंगे बकरीवर, फिर जाएंगे. येता का? चला.
चला, तिथलचा घास काढला होता ना आपण, ते सगळा हे दसकडं दुसकडं सगळे जमा करून आणून या इथं टाकणं चालले. या इथं हे दार हिरे काऊन किती जिथं टाकताना तिथं शिरक कधी घासाचं काम तर जास्त हे टिपर लागले नाही, लगेच निघून येते ती. नाही हा आलाय आज, बहुतेक पाणी येतं. अरे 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 सगळं आणून टाकलं इथं. इथलं खापतंय हे. मस्त ढगाल्या आज. अरे वडा खप खप हे दात बिमार झाले त्याचे काय ते चप्पलच पडा लागली 17 घेऊन. बिस्किटन पार्लेजीन गुड्डेन बिड्डेन सगळंच होतं आपल्या घासात. ते झालं आता घासाचं नेणं. चला आता हे संत्र जे आहे ना याला खालून जंबिरे आल्या. जंबिरे म्हणजे हे झाडीतून बांधलेलं असतं बरं का वरती. याच्यावरती जर याला डांगे आल्या त्या संत्राच्या आणि याच्या खालती जर त्याला डांगे आल्या तर त्या येळ्या लिंबाच्या. या काट्यामुळं माहिती आहे का हे झाड हे पटकन वाढते आणि या झाडाची वाढ ते कमी करून टाकते, त्याच्यामुळे याला काटून टाकावं लागते.
ते झाड झालं साफ. आता इथून वरती आहे झाड, याच्यात वाढ जास्त होईल, पण त्याची वाढ कुठली. चला, आपल्या सगळ्या झाडांचं असंच करणे. आता 2-3 दिवस लागते, एका दिवशी लय जीवावर येते. चला, हे आपलं ते हत्यार, त्याच्या जंबिऱ्या कट करायच्या. चला चला, 4 तास छाटले मी. एक हे वालं, एक हे वालं, एक हे वालं आणि एक हे वालं. समोरचं उद्या. आता झाले 4:15, मला जायचं घरी, कारण ते घरच्या घासात बैल चारायचे. उद्या तो घास काढून टाकायचा. चला तर चला घरी. कसं झालंय वातावरण? नाही पा शेट ऑनलाईन दिले सोडून. आता इथं परत मामाला ते आता पूर्ण चारा कापून घ्या म्हणतो, आणि हे सगळं उद्या सकाळी मग काढून टाकू. चला, ढोराय करता भरडा न्यायला आलतो मक्काचा. मीन बाबूराव 2 थैले आणले. एवढं जोरात आलो ना, केस बघा कसे झाले. इथं चक्कीत मारण्याचे केस खराब होऊ राहिले. बाबूराव बी माझ्यासोबत. चला.